namo shetkari Mahasanman Nidhi योजनेचा आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी राज्य सरकार काही पावलं उचलतंय की नाही, का राज्य सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलंय, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात स्वाभाविकच निर्माण झालेला आहे. कारण की मोठा कालावधी हा आठव्या हप्त्यासाठी उलटून गेलेला आहे. सातवा हप्ता जो होता नमो शेतकरी महासन्मान निधीचा तो सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती वितरित करण्यात आलेला होता आणि त्यानंतर शेतकऱ्यांना साधारण जानेवारी महिन्यामध्ये हा जो काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता आहे तो जमा होणं त्यांच्या बँक खात्यावरती अपेक्षित होतं, परंतु तसं काही घडत नाही आहे. आता या सगळ्यांमध्ये वेगवेगळी कारणंसुद्धा समोर येत आहेत. यातलं एक कारण असं सांगितलं जातं की कृषी विभागानं वित्त विभागाला या पद्धतीचे जे काही प्रस्ताव असतात निधी मंजुरीसाठीचे ते देण्यात आलेले आहेत. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठीचा जो काही निधी लागतो त्यासाठीची मंजुरी ही कृषी विभागानं वित्त विभागाकडे म्हणजेच अर्थ विभागाकडे मागितलेली आहे, परंतु अर्थ विभागानं त्याला मंजुरी दिलेली नाही आहे. याबद्दलचं मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अपडेट घेतलेलं होतं. दुसरीकडे अशी शक्यता वर्तवली जात होती की साधारणतः सत्तावीस, अठ्ठावीस किंवा तीस जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होईल, परंतु तसं काही होताना दिसत नाहीये.